तुम्हाला गोव्यामध्ये बघण्यासाठी फक्त तुम्हाला समुद्र आहे, चर्च, आपण काही सुद्धा मागणे मागतोय ते ऑलमोस्ट हर एक विश. ठीक आहे, पण गटाराच्या साईडला पण अशी नारळाची झाडं लावल्यात भाई. इकडे आपल्याला डॉल्फिन क्रूज पाहायला मिळत आहेत. गोव्याला येऊन भाई शेवली पाहायला भेटतात आपल्याला, अजून काय पाहिजे. गुड मॉर्निंग एव्हरीवन अँड सकाळचे वाजलेत ऑलमोस्ट 10:15. आपण फ्रेश झालो, रूमवरनं आलो. रात्री जेवढ्या काल आपण स्कूट्या घेऊन गेलतो तेवढ्या आणून इथे आपण पार्क केल्यात अँड ह्यांचा इकडे हिशोब चालला आहे पूर्ण. सो आजचं प्लॅनिंग असे आहे, सगळे मंदिरला जाणार आहेत, मंगेशा टेम्पलला किंवा अदर प्लेसेस जे आपल्याला थोड्या वेळात कळतीलच. बट मोस्ट इम्पॉर्टंट भाई, आज यांचे गेटअप बघा, सगळेच चमकतात एकदम, इवन मी पण. इकडे तुम्हाला पावला पावलावरती बिअर शॉप्स वगैरे, वाईन शॉप्स वगैरे, वाईन स्टोर्स पाहायला मिळतील. You can see भाई, नॉर्मली एकाची घरं आहे, घराच्या बाहेरसुद्धा या लोकांनी कसे स्टॉक्स लावून ठेवलेत भाई. बॅनरांची पंढरी आहे ही, काय बोलायचं आता.
दे दो 8,000 रुपये. ये क्या करना है, दे दो क्या तेरे को है क्या वो? ठीक है चल.
जयने तर काही सुरुवातच घातली, इथूनच मला वाटतं आता पूर्ण गॅलरी भरून ठेवणार आहे. सो फायनली फोटोशूटचा कार्यक्रम उरकल्यानंतर आपण निघतोय आता आपल्या बसच्या दिशेने. आपली ट्रॅव्हलर मे बी आलेली आहे अँड आजचा पूर्ण दिवस आपण ट्रॅव्हलरमध्येच फिरणार आहोत.
जे की Mangueshi Temple असेल, बेनोलिम बीच असेल, Miramar Beach असेल, असे बरेचसे साईट सीइंग आज आपण कव्हर करू. ही आपली गँग आहे. हे हाय करा.
Hi guys. इकडचं क्लायमेट आज मोस्टली क्लाउडी आहे, बट ठीक आहे, पावसाची शक्यता थोडीफार वाटते भाई. क्लाउडी आहे, क्लाउडी. सो गाडी आली आपली, सगळे गाडीमध्ये बसतायत अँड बार बार दिल ये गाए तुम, बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
सो आपण जस्ट ओल्ड गोवा साईडला एंटर केलं आहे अँड हा एक ओल्ड गोवा चर्च आहे जो आपण समोर पाहतोय, Basilica of Bom Jesus, Old Goa. Okay, so finally decide केलं, खाली येतोय आपण, चेक आउट मारूया कारण की ओल्ड चर्च आहे. हा, structure is looking like crazy but still like new. भाई, सगळी टीम जाऊन समोर उभी राहिले, आपण फोटो काढतोय आणि यांची फ्रेम बनणार आहे. आपण मिस आउट आहेत. एक फोटोग्राफरची कहाणी. <laughs> माझ्या पाठीमागे जो स्ट्रक्चर तुम्हाला पाहायला मिळतोय तो आहे old Goa church.
Manish, हा इथं उभा असेल.
Old Goa church आहे ना, Old Goa church आहे.
हां, this is Old Goa church.
आणि ज्याप्रमाणे हा चर्च जुना आहे त्याप्रमाणेच माझ्या मागे तुम्हाला जी झाडंसुद्धा पाहायला मिळतात ते सुद्धा खूप जुने वाटतात, कारण की तुम्ही पाहू शकता त्याचा जो बुंधा आहे किती ब्रॉड आहे एकदम, आणि अजूनही हे झाडे स्टेबल आहेत. या अर्थाने हे ओल्ड गोवा चर्च जेव्हा झाला त्या टायमापासून मे बी असू शकतात. भाई, हा चर्च बघा, सॉरी, हा चर्चच्या समोरचा एक स्ट्रक्चर पहा, याच्यामध्ये आपल्याला येशू ख्रिस्त पाहायला मिळतोय आणि वरती एक क्रॉस आहे. भाई, हा क्रॉस जेव्हा जेव्हा बघतो ना मला हॉरर मूवीची आठवण येते. ओके. गोवा जरी एक टुरिस्ट स्पॉट जरी असला ना तरी एक हकीकत सांगू तुम्हाला, गोव्यामध्ये बघण्यासाठी फक्त तुम्हाला समुद्र आहे, चर्चेस आहेत, then तुम्हाला बिअर बार्स, वाईन शॉप्स पाहायला मिळतील. त्याशिवाय तुम्हाला गोव्याचा कल्चरही पाहायला मिळेल. बट भाई, आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराजांचे किल्ले आहेत, आपली महाराष्ट्राची अस्मिता म्हणजेच महाराजांचे किल्ले, यापेक्षा वैभव आपल्याकडे काही मोठं नाही आहे. सो मला वाटतं गव्हर्नमेंटने त्या गोष्टीवरती थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे आणि किल्ल्यांची सुधारणा करायला पाहिजे. जर आपल्याकडचे किल्ले जर सुधारले तर महाराष्ट्रापेक्षा मोठा टुरिझम कुठलाच होऊ शकत नाही आपल्याकडे. भाई, आपल्याकडे किल्ले आहेत, नवरत्नांसारखे किल्ले आहेत आपल्याकडे, जस्ट समजायला पाहिजे. चर्चमध्ये आता आपण एंटर करतोय, साईडला काही फॉरेनर्स लोक आहेत and this is the entry.
आपण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, पण आपण ट्राय करू काही गोष्टी
आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नाही आहे, बट ट्राय करूया आपण काही कॅप्चर करायला मिळते का.
पण फायनली आपण चर्चच्या बाहेर निघलो आहे आणि बाहेर आल्यानंतर आपण इथे पाहू शकतो पब्लिकला इथे थोडाफार सायलंट प्लेस एक दिले आहे, जिथे तुम्ही थोडंफार शूट करू शकता आणि इवन एन्जॉय करतात टुरिझम. इथे चर्चच्या आउटसाईडला एरिया आहे हा. यांचा फोटोशूट चालू आहे भाई. हे गोव्याला येऊन भाई शेवली पाहायला भेटतात आपल्याला, अजून काय पाहिजे?
आमच्या इकडून लोक द्यायला थांबणार आहे. आमच्या इकडे लोक ठेवीत नाही शेवली. ही शेवली आहेत का काय आहेत गोव्याला? यार काय माणसाला शेवलीच माहित नाही.
मला वाटला आपल्याकडे शेवली आहेत काय भाई, इथं पण शेवली आहेत. ही बघा. हा काय बोलतो, शेवल्यांची बाग आहे काय? शहायला लोकांना आणायला लागतील इकडे. हो, शेवल्यांची बाग फुटून बाई बाहेर आल्यात, लोकांना खबर नाही ॲक्च्युअली याची. <laughs> गोव्याला येऊन शेवली शोधतात बाई.
आता तर बागत, आता तर बागत यायला मोठी पीस डायरेक्ट थायला घेऊन होतो ना की शेवलीच नेतो.
ही बा, इथं खरंच बाग आहे बाई, खरंच.
प्रचंड.
मी जस्ट ओल्ड गोवा चर्चच्या पाठीमागे आमच्याकडे एक वस्तू भेटते जी फुल प्रीमियम आहे भाई, फूड कॅटेगरीमध्ये, ज्याला आम्ही शेवळी बोलतो महाराष्ट्रामध्ये.
तू बोलतेस का त्याला का कॅन्सल कर
आमच्याकडे एक फुल प्रीमियम फूड आहे जे रानामध्ये मिळतं, जंगलात मिळतं. त्यासाठी आमच्याकडची लोकं आहेत ती फुल तरसतात भाई. आणि इथे चर्चच्या मागे तर भाई त्याची बाग आहे भाई. इवन या लोकांना माहीतसुद्धा नाही आहे की हे ॲक्च्युअली ट्री काय आहेत. आपल्याकडे याला शेवळे बोलतात आणि इथे भाई शेवळे आपण शोधून शोधून थकतो आणि इथे भाई बगीचा आहे डायरेक्ट शेवळ्यांचा, तुम्ही पाहू शकता.
बॅग आणायला पाहिजे होती शोधान्याला.
हा ना, बॅग आणली असती भाई, शेवळी भरून नेली असती. फुल प्रीमियम. हा बघा इथे समोरच दिसतोय, तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, जर कोणी गोव्यामधून पाहत असेल तर भाई तुम्हाला सांगतो, इथे या, हे एकदा घेऊन जा आणि यूट्यूबला सर्च करून याची रेसिपी बनवा भाई.
नाव पण सांग.
याचा जो शेवळोणी बनतोय ना, तो शेवळोणी आपण इवन प्रत्येक भाजीमध्ये ॲड करू शकतो आणि त्याची टेस्ट चिकनसारखी येते, ऑलमोस्ट चिकनसारखी.
आमच्याकडच्या नारायणच्या आईला जर इथे घेऊन आलो ना तर ती एक पण ठेवणार नाही, सगळं घेऊन जाईल घरी.
<laughs> फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलो आहे, Mangueshi temple. And this is a one of temple which is most popular in Goa, South Goa.
आता आपण आलो आहे साऊथ गोवामध्ये, जे की आपण मॉर्निंगला तुम्हाला सांगितलं होतं की आपण साऊथ गोवाला जाणार आहोत. साऊथ गोवामध्ये बरेचसे साईट सीइंग आहेत, बरेचसे 2-3 टेम्पल्स आहेत. त्यामधलं one of the famous temple of the South Goa, Mangueshi temple, जिथे आपण आहोत. तुम्ही बघू शकता सगळे बॉईज. आणि हे स्टार्टिंग पॉईंट आहे मंगेशी टेम्पलचं. हे शंकराचं मंदिर आहे आणि ॲज you can see हे तलाव आहे खाली, बघू शकता पाणी वगैरे खूप क्लीन आहे ते.
पूर्ण क्लीन ठेवलं आहे प्रॉपर आणि पूर्ण डोंगरांमध्ये वसलेलं टेम्पल आहे. खूप सुंदर टेम्पल आहे. तुम्ही नक्की या, फॅमिलीसोबत तुम्ही फिरू शकता. तुम्ही बघू शकता हा एंट्रन्स आहे मंगेशी टेम्पलचा, जिथनं स्टार्ट होतं पायऱ्या चढायला. आणि हा यू शेपमध्ये बरोबर अगदी माझ्या मागे हा लोकल मार्केट आहे. या लोकल मार्केटमध्ये लेडीजसाठी जर तुम्ही तुमच्या बायकोला वगैरे घेऊन येत असाल तर कृपया या मार्केटला घेऊन येऊ नका. <laughs> बघू शकता एल शेपमध्ये आहे तुमच्या मागे. इथे पूर्ण लेडीजची शॉपिंग होईल.
मंगेशी मंदिर हे भगवान शंकराचे स्वरूप यांना समर्पित असून गोव्यातील एक प्रमुख आणि पवित्र मंदिर आहे. हे मंदिर मुळात जुवारी नदीच्या काठावर असलेल्या कोर्टालीम येथे होते. 1560 साली पोर्तुगीज धर्मचिकित्सेच्या काळामध्ये मंदिराचे विध्वंस होऊ नये म्हणून रात्रीच्या वेळी मूर्ती गुप्तपणे प्रियोल येथे नेण्यात आली. तेव्हा हा भाग आदिलशाच्या ताब्यात होता. नंतर मराठा काळामध्ये 1890 व 1973 या साली मंदिराचे जीर्णोद्धार करण्यात आले. आज हे मंदिर गोव्याच्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचे प्रतीक मानले जाते. मंगेशी टेम्पलच्या आतमध्ये आपण गेलो होतो आणि आतमध्ये आपल्याला काही शॉर्ट्स घ्यायला नाही भेटले, कारण की तिथे कॅमेरा व्हिडिओग्राफी बॅन आहे. सो आपण तिकडे दर्शन घेऊन बाहेर आलोय. इवन आता आपण मार्केटमध्ये एंटर करतोय. त्यांचा भाई विषय असा आहे, यांना घ्यायचा तर काय नाही, पण नुसतं आपल्या दुकानामध्ये चावतालतान. इथं भाई सिस्टम असं आहे, 200 रुपयाला हे 6 डबे भेटतात आपल्याला चिकनचे. यामध्ये 6 टाईप ऑफ व्हरायटीज आहेत चिकीच्या. आणि इकडे काही मलाई आहेत, बर्फी टाईपमध्ये बोलतात, हे आपल्याला 5 भेटतात 200 रुपयामध्ये. 270 रुपयाला. सो हे 270ला आहे आणि चिक्कीचा बॉक्स आहे तो 200 रुपयाला आहे. हा कॉम्बो आपण घेतोय 6 यांचा. So we after Mangesha temple we reached at Tirupati Balaji Sansthan. Prati Balaji मंदिर हे गोव्यातील कुंडई म्हणजेच पोंडा तालुक्यामध्ये वसलेले एक सुंदर धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं ठिकाण आहे. हे मंदिर परिसरातील तिरुपती बालाजी मंदिराची प्रतिकृती आहे आणि यामागे भक्तांचा श्रद्धेचा मोठा भाव आहे. या मंदिराची स्थापना 1990 या दशकामध्ये झाली होती आणि हे मंदिर वेताळ भक्त मंडळ कुंडई यांच्या पुढाकाराने बांधण्यात आलं. मंदिराच्या स्थापत्यशैलीमध्ये दक्षिण भारतीय दगडी कलाकार आणि तिरुपतीच्या व्यंकटेश्वर मंदिराची झलक स्पष्ट दिसते. इथे आपल्याला काही शूट करता नाही आलं कारण की कॅमेराला बॅन होतं. भगवान व्यंकटेश म्हणजेच बालाजी यांची मूर्ती देखील अत्यंत सुंदर व भक्तिभावाने स्थापित करण्यात आली आहे.
हे मंदिर शांततेचा अनुभव देणारे स्वच्छ व निसर्गमयी परिसरामध्ये वसलेले असून अनेक भाविक दररोज येथे दर्शनासाठी येतात. विशेषतः शनिवार, रविवार आणि सण उत्सवाच्या दिवशी येथे भाविकांची खूपच मोठी गर्दी पाहायला मिळते. आज प्रति बालाजी मंदिर हे गोव्यातील एक अप्रतिम धार्मिक आणि पर्यटकांचे आवडते ठिकाण बनले आहे. गोव्यामध्ये आपल्याला फक्त दारू आणि क्लब कल्चरच पाहायला नाही, तर अशी मंदिरंसुद्धा पाहायला मिळतात. सो बेसिकली असं आहे की आपल्या पाठीमागे जे मंदिर दिसत आहे ते मंदिर आहे प्रति बालाजी प्रतिष्ठान आणि इथे लोकांची खूपच श्रद्धा आहे आणि श्रद्धा या लेवलला आहे की जे देव आहे, देवाकडे आपण काहीसुद्धा मागणे मागतोय ते ऑलमोस्ट हर एक विश आपली पूर्ण होते अशी इथे मानलं जातं. So that's it. So आता आपण निघालो आहोत डोनापोला बीचला आणि तिथून आपण डिसाईड करणार आहोत डॉल्फिन राईड किंवा क्रूजला. सो बेस ऑन मेजॉरिटी भाई, आपली मेजॉरिटी पब्लिक कुठं जायला बघते ते मेन आहे, कारण की प्रत्येकाचे डिसिजन इम्पॉर्टंट असतात. मे बी मोस्टली 90% चान्सेस आहेत क्रूजवर जाण्याचे. सो क्रूजवरती असं आहे की ऑलमोस्ट 500 रुपयाची फी आपल्याला भरायला लागते आणि तर नंतर आपण क्रूजवरती एंटर करू शकतो. सो मे बी इथून जवळच असेल, जास्त लांब नसेल. आपल्याला इथून आपल्याला कॅलंगेट 28 आहे, बट इकडे साईडला आपल्याला जे लोकेशन पाहतोय इकडे ॲनाकोंडा प्लेस आहे.
मोठे मोठे साप आहेत इकडे.
हां, मे बी इकडे आपल्याला मोठे मोठे ॲनाकोंडाच पाहायला मिळतात, बट आपण सध्या तिकडे जाऊ शकत नाही आहे. ॲनाकोंडा हो. मिरामार बीचला आलो होतो, बट इथे आपण एक रील शूट केली आणि जास्त ॲक्टिव्हिटी नसल्यामुळे पब्लिक पण आहे थोडीफार, असा एवढा जास्त पण नाही आहे. बट आपली आता बस निघणार आहे, सगळे ऑलमोस्ट गेलेत बसकडे. आणि अशा प्रकारे Miramar Beach आहे. मिरामार म्हणजे मी सांगतोय तुम्हाला एक ॲक्च्युली USAमध्ये पण असं एक लोकेशन आहे मिरामारसारखं आणि त्याच बीचशी रिलेटेड इथे एक नाव ठेवलं या बीचला, Miramar Beach. मे बी असा असू शकतो. हा मी एक जस्ट प्रेडिक्शन दिलं आहे, ॲक्च्युअली रियालिटी जी काय आपल्याला काही आयडिया नाही, कारण की आपण इतकी स्टडी नाही केली. डोगेश इथे मस्त झोपला आहे, समोरून काही लोकं आलेत अँड आपली बस आता निघेल.
घातलेली आणि क्लच आख्खो वयर काडलेलो सोडलेलो.
भाई विषय असा आहे, आमची बस आहे ना ती बंद पडली, त्याचं गिअरच पडत नाही आहेत. जस्ट तुम्ही एक क्लिप पाहिली असेल तर पोरांना भूक लागली, पोरं काय ऐकत नाही आहेत, पोरं बोलतात राडा तर होणारच, मग राडा करायला इकडं आले. मग इथे असं आहे की आपल्याला आता एक थोडासा स्नॅक्स खायचे आहेत. हे काय भाई एवढा डीपमध्ये काळा पाणी निघतोय भाई गटाराचा. ठीक आहे, पण गटाराच्या साईडला पण अशी नारळाची झाडं लावल्यात भाई. यो सगळ्यात मोठा एक युनिक कॉन्सेप्ट वाटला इथे. आणि ॲटलिस्ट भाई पाणीपुरी तर पाणीपुरी, पोटामध्ये कॅलरीज भाई पूर्ण बर्न झाल्यात, एक पण कॅलरी राहिली नसेल असं वाटतंय मला, कारण की भाई भूक लागले एकदम एक्स्ट्रीम लेवलला. ऑलमोस्ट भाई 20 मिनिटाच्या चालण्यानंतर आपण इथे एक आलो. इथे चर्च आहे, साईडला आपल्याला एक कॅन्टीन दिसते जिथे आपण आता नाश्ता करतोय. वडापावच्या डिशेस खाली झाल्यानंतर आता आपण निघतोय डायरेक्टली रूमला. आपली बस त्या साईडला बंद पडली होती, जस्ट एक आपली सेकंड बस इकडे मॅनेज केली त्यांनी लगेच. आणि त्याच्यातलं साहित्य आपण जे काही आपण घेतलं होतं ते आपण तिकडे लोड करणार आहोत. सो त्यासाठी आपण आता उतरलोय. इकडे आपल्याला डॉल्फिन क्रूज पाहायला मिळत आहेत. अमेझिंग यार, अमेझिंग. इकडे अलगच नशा आहे. मॅजेस्टिक प्राईड. ओय पूर्ण क्रूज आहेत. हे पूर्ण आता नाईटला मे बी क्रूजमध्ये बसून जाणार. आणि तिकडे क्रूज ऑलरेडी चालू झाले, जी आपल्याला एक तासाची एक फेरी येते. आणि या क्रूजची कॉस्ट ऑलमोस्ट 500 रुपये पडते. आणि काही काही क्रूज असे आहेत त्यांच्यामध्ये कसिनो इन्क्लूड आहेत.
अरे गेली आता काय करतो तुम्ही नाचा जोरात. बघा बघा गोव्याला येऊन कसे कपल हिंडतात, नाही तर आम्ही हे अशा पिशव्या घेऊन हिंडत आहोत. कसल्या खाऊच्या. So good morning everyone, and today is the day of the departure, and we are going to beach for little enjoyment. सुबह के ऑलमोस्ट 9 बज चुके हैं एंड सबकी तैयारी हो चुकी है ऑलमोस्ट.
Hi guys. एक मासे पकडतोय.
एक मासे पकडतोय, गालावर बसलाय नारायण शेठ. <laughs> मारू का इथून उडी भाई? काय भेटो नाही भेटो, इकडे आपल्या रूमचा बाथरूम भाई एकदम एक्स्ट्रीम आहे, मस्त आहे भाई. वेस्टर्न टॉयलेट, याच्यावर तर काय आपला काम जमत नाही, बट ठीक आहे भाई. गरम पाणी वगैरे आहे सोय, इकडे शॉवर आहे, इकडे आतमध्ये एक बेसिन आणि एक आपल्याला मिरर पाहायला मिळतो. Okay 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 okay. Rating जर द्यायची झाली तर आपण 5 आउट ऑफ
2.
<laughs> इज्जतच काढली भाई. ठीक आहे, 3 स्टार देऊ शकतो, पण एक पाण्यामुळं बी सांगतो बाबा, पाण्याची इथं भरोसा नाही, कधी गार असतो कधी गरम असतो. सो आता आपण निघलो आहोत खाली नाश्ता करायला. ऑलमोस्ट 9:12 झालेत. सो आपण घेतले idli sambar chutney paratha. This is idli sambar chutney paratha. आणि इकडे बाकीचे काही अदर गेस्ट आहेत, यांचा बाबा काही आवरत नाही. इकडे आपली एक टीम खायला बसली. So finally we completed our नाश्ता. भाई नाश्ता केल्यानंतर आपण निघलो आहे आता बीच साईडला. बाकी सगळे पब्लिक जाणार आहे शॉपिंगसाठी. आपण काही खास जास्त शॉपिंग करणार नाहीत, कारण की इथे शॉपिंग करायला काय आहे भाई, दारू, कपडे, काजू, इवन छोटे मोठे काही गिफ्ट्स वगैरे काही तुम्ही घेऊ शकता. गिफ्ट्स टाईपमध्ये म्हणजे लाईक ड्रीम कॅचर्स वगैरे. काहीतरी बोल दोन शब्द गोव्याबद्दल.
What happen?
काय एक्सपिरियन्स काय वाटतं तुला?
एक्सपिरियन्स काय बोलायचं म्हटलं तर आता तिसरी फेरी आहे.
तिसरी फेरी आहे भाऊची.
मित्रांना पण यायचं होतं, चला म्हटलं जाऊन येऊया.
दुसऱ्या फेरीला कोणच्या सोबत आलता?
एवढे जण आले तर फोटो नाही काढते ना सगळ्यांचे.
नाही, दुसऱ्या फेरीला आम्ही म्हटलं तर 4 मित्र होतो फक्त.
विशाल,
हां,
आणि मी रेनी सीझनमध्ये आलेलो, त्यामुळे काही एवढा काही मजा घेता नाही आली, फक्त जस्ट गोवा फिरलो.
अरे असं नको ना बोलू,
जस्ट वाईब घ्यायला आलते,
भावाला नाही घेत का?
वाईब घ्यायला आलते. बोला ना शेट, काय बोलता तुम्ही?
मी तर बोलतो, मी चाललो आता फोटो काढायला. मी तर लय मजा केली बाबा, कोणी करो नाही करो, मी मजा केली.
मजा घ्यायला.
माझ्या लागला रे पायाला तर अजून मजा केली असती.
हा ना भाई, एवढा पायकट झाला भाईचा.
पाय कट झाला ना माझा. काय रे, आज आमचा लास्ट
इकडे यांचा काय फोटोशूट काय चाललंय समजत नाही. आमचा लास्टचा दिवस आहे भाई, लास्टचा दिवस नाही आहे ॲक्च्युअली, लास्टचे 15 मिनटं आहे ते आमचे. किती 10 वाजले भाई, आता आमचा इथून निघायचा वेळ झाला आहे. भरपूर उशीर आपण इकडे स्पेंड केला, भरपूर म्हणजे 20 एक मिनटं तरी. आणि इकडे आता सगळ्या ॲक्टिव्हिटीज बंद आहेत, तुम्हाला माहिती हे तर माहिती आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. आणि विषय असा आहे की पाऊस येतोय, पाऊस जातोय, ऊन येतोय, ऊन जातोय, भाई समजत नाही काय सीन आहे. इकडे हे पिशव्या ठेवून आता तिकडे तिकडे कुठं चाललेत काय समजत नाही, काय बोलायचं यांना. पण या लाटा बघा ना काय भाई, काय खतरनाक मस्त इथं फुल ऑन क्लीन वॉटर आहे, फुल ऑन क्लीन. चल मागे. तर मित्रांनो फायनली आपण इथून आता निघलो आहेत आपल्या ट्रेनच्या वाटचालीसाठी. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता वाजलेत ऑलमोस्ट 10. ए जय, माझा मोबाईल तुझ्याकडे आहे ना? आणि आत्ता आपण इथून जेव्हा रूमला जाऊ, रूमवरनं आपण ऑलमोस्ट 11 वाजता निघूया, कारण की आपल्याला जस्ट 1 तासामध्ये पोचायचं आहे थिवीम स्टेशनला. Because of 12:40ची आपली ट्रेन आहे. ॲटलिस्ट आपण 10 मिनटं तरी लवकर जाऊन पोहोचलो पाहिजे, तेव्हा आपण तिथे व्यवस्थित सगळं नियोजन करू शकतो. So that's it. तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भाई. तो लाल बटन दिसतोय त्याच्यावरती बसा, हातामध्ये उपट अशी मारा, नाही तर काही करा भाई, फक्त तो दाबला पाहिजे. फायनली सगळी टीम आपली निघाली आहे. समोर आपल्या आउटवाला चर्च दिसतोय जिथे आपण एंटर केलता. आणि सगळ्या बॅगे बेगी भरून चाललेत भाई.
Bye bye Goa.
येताना एक एक बॅग होती, आता एक एक एक्स्ट्रा पिशवी वाढले भाई.
Bye bye.
चला रे पटापट.
बाई घरी जायची इच्छा होत नाही, पण आता नाही जे.
नाही जे घेतो का इथं रूम?
नको आता, जाऊ दे.
परमनंट राहू.
So manager, how was your experience?
My experience was too good. This is my, I think, 20 to 25 time I have been to the Goa. So <laughs> I wanted to ask you, how was your experience?
Incredible भाई, इनक्रेडिबल, मज़ा आया.
हाँ.
फर्स्ट टाइम स्टेट लेवल का एक ट्रिप है अँड सेकंड टाइम भाई थायलंड ज़रूर जाएंगे और पूरा मॅनेजमेंट निलेशने किया है.
हाँ. हाँ.
तुम्हाला सुद्धा जर ट्रिप वगैरे काही प्लॅन करायचे असतील तर भाई प्रॉपर तुम्हाला डिस्क्राईब करतो, याचा नंबर मी इथे मेन्शन करतोय, तुम्ही Contact करून त्याच्याकडनं ट्रिप वगैरे मॅनेज करून घेऊ शकता.
Thank you.
ऑल ओव्हर तुम्हाला गाईड करेल हा, भले इंटरनॅशनल ट्रिप असो किंवा national trip.
Travel related help म्हणजे तुम्हाला फक्त टूर पॅकेजेस नाही तर ट्रॅव्हल रिलेटेड काही हेल्प असेल, टूर पॅकेजेस असतील किंवा फ्लाईट तिकीट असेल किंवा फक्त विजाज वगैरे असतील कुठल्याही इंटरनॅशनल कंट्रीजसाठी, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Not only as a business, पण तुम्हाला कुठलीही ट्रॅव्हल रिलेटेड इन्क्वायरी किंवा काही ॲडवाईस हवं असेल तर तुम्ही डेफिनेटली कॉन्टॅक्ट करू शकता.
एक तास ट्रेन लेट झाले लिटरली. आणि ते विषय असा आहे की जेवढा आपण इथून लेट निघू ना तेवढा आपण तिकडे मुंबईला लेट पोचू. सो ऑलमोस्ट आता एक अंदाज लागतोय की आम्ही रात्रीचे 2 वाजता ठाणे स्टेशनला पोचू आणि ठाणे स्टेशनला रात्री 2 वाजता पोचलो तर तिकडे लोकल बंद असणार. मग एकच उपाय भाई, आपल्याला ओलावरनं कॅब वगैरे करायला लागतील. Then आपण बदलापूरला येऊन पोचू शकतो आणि मग तिकडनं आपण बाईक घेऊन आपण घरी पोचू शकतो. बट एक एक्सपेक्ट पण नाही करू शकत, कारण की जर ट्रेन एक तास लेट होते ना तर ह्या ट्रेन्स मोस्टली इतक्या स्पीडने चालतात की मे बी ते कवर पण करू शकतात तेवढा डिस्टन्स, बट एक तास जरा जास्तच होत आहे. सो गाईज, रात्रीचे 3 वाजलेत ऑलमोस्ट. आपण आहोत कळंबोली स्टेशनला. रेल्वे इथे ऑलमोस्ट 25 मिनिटांपासून थांबली आहे. स्टील ठाणे इथून जवळच आहे, जस्ट 5 मिनिटावरती. भाई जस्ट ठाण्याला जरी जाऊन थांबली असती ना काही फरक नसता पडला. But you can see the भाई हे एक प्रकारे ब्लॉकसारखाच झाला. बाबा आलाय पैसे मागायला. आता बाबाला काय सांगू, आमचा पैसा गोव्यालाच खपला.
ए विशाल, मुजरा करतोय मुजरा.
फायनली भाई 4 वाजून ऑलमोस्ट <laughs> 20 मिनटे 23 मिनटं झालेत. आत्ता आपण येऊन पोचलोय ठाणे स्टेशनला.
Hi guys, bye guys.